नमस्कार. आता अक्षय तृतीया असते आणि सर्वजण छानपैकी जेवण करतात. सायलीने छानपैकी गव्हाची लापसी केलेली असते. आता सर्वजण पहिला घास खातात आणि सर्वांनाच खूप आवडतं. आता रविराज गव्हाची लापसी खातो आणि म्हणतो, वा काय लापसी झाली आहे. अगं प्रतिमा, कधी बनवलीस तू ही लापसी? मला तर खूप आवडली आहे. आणि तू घरातून घेऊन आलीस की इथे बनवलीस? पण कधी बनवलीस मला माहितीच नाही. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, नाही हो, मी कुठे बनवली ही लापसी, तर सायलीने बनवली आहे. विमल बोलली ना, सायली सकाळपासून आज किचनमध्ये राबते. काय गं सायली, तुला काय 100 हात आहेत की काय? आज प्रत्येकाच्या आवडीचा पदार्थ बनवला आहेस आणि लापसी तर सेम माझ्यासारखीच झाली आहे. आता प्रतिमासुद्धा खाऊन बघते आणि प्रतिमाला सुद्धा ती खूप आवडते आणि म्हणते, खरंच खरंच खूप छान झाली आहे लापसी, अगदी माझ्यासारखी टेस्ट आहे, असं वाटतंय मीच बनवली आहे. पूर्णा आजी, कल्पना, प्रताप सर्वजण लापसी खातात आणि म्हणतात, हो खरंच खूप छान बनवली आहे, अगदी प्रतिमाच्या हातची टेस्ट आहे. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, माझी बायको ना सुगरण आहे, सुगरण. प्रतिमा आत्या, माझी बायको ना सेम तुझ्यासारखी आहे, तिचे विचार पण तुझ्यासारखे, वागते पण तुझ्यासारखी, अगदी सगळ्या गोष्टी तुझ्यासारख्या करते, जेवण पण तुझ्यासारखंच बनवते, तुझ्या हातची अगदी टेस्ट आहे तिच्या जेवणाला. कधी कधी ना मला असं वाटतं सायली हीच तुझी खरी मुलगी आहे आणि प्रिया नाही. ते ऐकून आता सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा लगेच प्रिया घाबरते आणि म्हणते, अर्जुन काही काय बोलतोस, ती माझी आई आहे आणि ती सायलीची आईला आई म्हणून काय म्हणतोस तू? तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं मी शक्यता वर्तवली, मी खरोखर आहे असं नाही सांगितलं, मी म्हटलं असं वाटतंय की प्रतिमा आत्याची मुलगी ही माझी बायको सायली आहे असं वाटतंय मला, कारण ती सगळं प्रतिमा आत्यासारखे तिचे विचार आहेत, तिचा स्वभाव आहे, तिचं वागणं सगळं प्रतिमा आत्यासारखं आहे, एका आईसारखं एका मुलीचं वागणं बोलणं सगळं आहे, म्हणून मी म्हटलं, मी तुझ्यावर काही आरोप करत नाहीये, मी शक्यता वर्तवली. आता अर्जुन असं म्हणतात, सर्वजण त्या पद्धतीने विचार करू लागतात, खरंच खरंच सायली ही प्रतिमासारखीच सगळ्या गोष्टी करते, प्रतिमासारखीच वागते, प्रतिमासारखीच बोलते, प्रतिमासारखंच जेवण करते, खरंच सायलीच तर नसेल ना प्रतिमाची खरी मुलगी? आता रविराजला सुद्धा तेच वाटत असतं, त्याच्या मनात सुद्धा शंकेची पाल चुकचुकते. आता सर्वजण विचार करत असतात. आता मात्र प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, या कोणालाच असा संशय येता कामा नये, मला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आता भामटी प्रिया रविराजजवळ जाते आणि म्हणते, बघा ना बाबा, बाबा बघा, अर्जुन माझा परत एकदा अपमान करतोय. आता रविराजला राग येतो. रविराज म्हणतो, अर्जुन अर्जुन तू माझ्या मुलीचा अपमान करतोयस. अर्जुन म्हणतो, नाही रे सिनियर, मी तिचा अपमान का करू? आणि आता तेवढ्यात लगेच रविराजला फोन येतो आणि रविराज म्हणतो, काय चौकशीसाठी? नाही नाही, अजिबात येणार नाही. आता फोन ठेवल्यावर प्रिया घाबरते आणि म्हणते, काय झालं बाबा? तेव्हा रविराज म्हणतो, अगं दामिनी देशमुखने तुला चौकशीसाठी बोलावलं आहे.
तेव्हा लगेच सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, चौकशीसाठी बोलल्यावर हिची लगेच मानसिक स्थिती कशी काही बिघडते? आता तर ती चांगली असते. आता रविराजच्या मनातसुद्धा संशय येतो, खरंच प्रियाला चौकशीसाठी बोलवल्यावर तिची मानसिक स्थिती बिघडते आणि आता ती चांगली असते, असं काय होतं? नक्की काही गडबड आहे का? नक्की ही काहीतरी लपवते का? अशी शंकेची पालसुद्धा रविराजच्या मनात चुकचुकते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.